दिवाळी करायची कशी सांग मला.
काय
आणि बायको मरता सारखी पिडत्या मरता.
अरे
काय काय विषय आहे तुमचा?
येत राहिला बाबा. अरे किरण, काय झालं माहिती काय?
अरे बापरे,
पैसे मरता पडलं मग.
पैसे पडलं.
पडले रे. आणि काय झालं, 10,000 रुपये होते रे, पाकिट मध्ये ठेवलं मी. पाकिट मारले का काय मला समजा. म्हणजे दिवाळी त्यांनी फिरतात रे इकडे तिकडे. स्टँडला गेलो रे सोडायला ह्याला मामाला सोडायला.
पहिला थांब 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 थांब. पाकीट त्याला बघ, बाहेर बघ त्याला.
ए अबघ किरण, तुझ्याकडे का पैसे मागवले नाही का? नाटक करून तुझ्याकडे का पैसे मागणार मी? राहून दे, सोडा रे, तुम्ही असले जाय तुम्ही.
अरे पैसे
हे काय बाबा हे.
राहून दे अबघ.
पैसे तुझ्याकडे कोण पैसे मागते रे?
अरे अरे तुला मी सांगाले अबघ, तुला मी फक्त सांगावले पाकिट पडले म्हणून.
मी तुला काय सांगितलं, तुझं पाकिट तू पहिला कायमच सांगतोस तू मला.
तुझ्याकडे का पैसे मागायला नाही मी लगेच. हे सांगतो मला तू.
चल बघूया, चल कुठं पडलं, चल बघूया चल.
हा, मला हे सांग, कुठं बघूया चल. अरे स्टँडवर कोणतर थापडा असेल रे, ते सांगायला तुला.
अरे बघूया तर चल.
राहून दे, सोड.
अरे मी सांगतो यार,
बघ राकेशला फोन लावतो. काय तो राकेश काय बोलतोय बघ.
तुझ्या अंड का पैसे घेत नाही बाबा. तू काय बोलू नकोस.
अरे
अबघ, तू काय बोलू नकोस, मी त्याकडे पैसे मागतो त्याला.
फोन लावतो ना,
ते फोन लाव की,
माझ्याकडे मोबाईल पण नाही, मी मोबाईल पण दिले आता विकत.
फोन लाव.
फोन लाव.
अरे तू काय करतोस काय नाही मला सगळं माहिती आहे.
फोन तर लाव. हा, लाव लाव.
अरे लाव की रे फोन,
तुला कशाला पाहिजे रे बाबा? तुला कशाला पाहिजे म्हणाले मी.
फोन लाव लाव.
ते सांग ते.
हॅलो हॅलो, अरे संजू बघा आणि परत ते पाकिट पडलं हे पडलंय म्हणून काय सांगत बसला तुझे.
परत नाही बाबा, परत काय, एकदाच घेतलेलं पाकिट मी. परत कुठलं का पाकिट एकदाच.
वय वय ये जरा एकदा, ये जरा, ये लवकर जरा ये. हा चौकात चौकात उभारलो.
हा चौकातच आहे. बरं बरं, ये ये लवकर.
हा ये ते.
आला बरं राकेश आला.
आला काय राकेश?
अरे अरे पायाला काय झाले?
इकडे रे, या आला भैयो.
अरे अरे तू तोंड झाक तुझं.
हा भैयो.
पायाला काय लागलं ते बघ पहिला.
अरे
अरे
काय झालं रे?
प्रत्येक टायमाला
अरे
अरे
पाकिट पडलं, हे पडलं, ते
अरे ते
अरे
पडलं.
अरे बाबा, पायाला काय लागलं? काय झालं रे?
अरे काय झाले ते?
अरे मी मुद्दाम केलो रे, माझी काळजी करते बघा
हा
अरे बाबा हे काय रे?
म्हणलं रे. मला काय होते मर्दा.
आणखीन नाही मी मग ते ना मला हे
अबं?
आणि ते याच्या नादाला लागू नको कसं याचं काय केलं, हे कायम थापा मारते.
अरे कायम थापा म्हणजे काय, नुसतं थापाडच आहे, थापाडच.
काय पाकिट पडतोय तुझं मर्दा सांगायला तू.
तुला कोण सांगितलं पाकिट पडले बाबा?
फोन येत राहिला ना.
अरे तुला तुला अक्कल बिक्कल आहे की नाही रे तुला?
अरे प्रत्येक टायमाला सारखंच काय ते असं.
अरे अबघ राकेश, मी अबघ बरोबर, मी अबघ.
मला बी परवा पाकिट पडले म्हणून सांगितलं. अरे काय किती गांडवाई पद्धत असते संजू.
अरे राकेश, सांगावलं एक, तुझ्याकडे का पैसे मागणार मी? पैसे मागणार आहे मी बाबा.
मग मी म्हणलो, अरे मी म्हणलो काय तू माड मागायलायस म्हणलो, मी म्हणलो पैसे
मी मग सांगायचं नाही का मित्राला? बघ, मित्राला सांगायचं नाही काय?
अरे सांगायला पाहिजे की.
अबघ दिनेश, अबघ मी काय म्हणालो,
मग
यो आता काय म्हंटला, पाकिट पडले.
अरे माझं ऐकून घे की काय झालंय.
हे ऐकून घे की.
अबघ काय झालंय मध्ये मी अबघ मामाला सोडायला चाललेलो बरोबर, स्टँडला बसवलो.
पुन्हा मामाला तुझ्या काय यांच्या?
माझ्या मामाला रे बाबा.
हा तुझ्या मामाला नाही.
हा ते सांग पहिला.
हा,
हा तुझा मामा वारला नाही, माझ्या ध्यानाचा नाही रे.
अरे तुझ्या काय लक्षात असतं रे बाबा?
मग ते मामाला सोडा गेलो स्टँडला, स्टँडला बसवलो.
हा हा
इकडे तिकडे जरा लक्ष, म्हणजे मामा माझ्या संग बोलालता. मग असं खिडकीत असं वर वर करून नाही ते त्याला काय तर द्यायचं होतं रे तिकडे, काय तर तो बडबडाचा आत भांडणं चालेल त्यांची.
हा हा.
मग त्या खिडकीत असं वर चढून नाही त्या मामाला कावाल मी दुसऱ्या मामाला, तू आमच्या मामावर काय भांडायला घेऊन पाकिट मारलंय माझं, 100% सांगावलं मी.
अरे तू गंडवाला सोड.
बाबा
नाही नाही, अबे मला काय झालं सांगू भोपाळ मग खरोबर मला ती परवा ती शालू वहिनी नाही का, शालू वहिनी, ती मला म्हणली तुमचं ते डोसकाला म्हणलं तुमचं दोस्त काय म्हणले.
हा हा
मी म्हणलो होय का? अहो परवा मी स्टँडला चालवलं म्हणली भावाकडे, तुमचा ते संजीव असं खिडकीतनं उड्या मारून उड्या मारून मार बघायला म्हणून सांगायला
बर.
ते सारखं असंच असंच करते.
लागलाय. आणि आपल्याला काय सांगायला लागली, मामाकडे खिडकीतनं बघायला म्हणून सांगायला माहितीये काय?
अरे बाबा तू ह्यांच्यावर आहेस की रे बाबा?
आणि तू आम्हाला गाणं घालायचं की आता आत्ता त्या शालू वहिनीवर जायचं बघ तसं म्हणलेली मला तिने
तू पण अरे तू ह्यांच्यावर निघालास की रे बाबा? तू कुठं तर मला मदत करशील म्हणलं.
हे
अरे बरोबर आहे तू.
सांगितलं.
कायम 12 महिने गंडवते रे,
अरे तू, अरे राजेश तुला
जीव आठवय.
12 महिने गंडवते.
अबघ तू मदत करशील म्हणून मी तुला बोललेला काय, राहून दे सोड. काय तुम्ही अबघ
खरं आता आता तर म्हणलास की तो पैसे कुठं मागाले म्हणजे.
आता आता तर म्हणलास की तू
अरे स्टँडला गेलोच नाही रे बाबा, तू काय बडबडायला हे काय?
अरे मग आता तू काय म्हणलास, मी स्टँडला गेलतो म्हणलास की नाही मामाला सोडायला, आणि आता म्हणतोय स्टँडला गेलो म्हणून सांगतो तुझे.
होय.
बघ इथल्या इथंच गंडवाला, इथल्या इथंच गंडवाला, आम्हाला सांगायला ह्यो.
आणि आम्हाला गंडवतोस तू इथं इथल्या इथं गंडवायला आम्हाला तू.
राहून दे बाबा, सोडा, राहून दे सोडा.
मी काय सांगितलेलो?
अबघ माझी दिवाळी नाही, अबघ
ए थांब थांब,
नाही नाही नाही, मी काय सांगितलेलो?
तुमची दिवाळी करा बाबा.
तुला ताप आलाय का?
नाही नाही नाही, तुमची दिवाळी करा.
ताप आला का बघ जरा.
हा?
आले शिरपा आला बघ.
अबघ राहून दे.
अरे कोण काय काय
तुला आणि काय झालं बाबा?
तुला आणि काय झालं हो पाहिजे? याला काय झालं?
माझं पैसे पडलं रे.
काय?
बोला.
ए, बघ हे.
हे पैसे पडले.
ह्याचे बी पैसे पडले, ह्याचे बी पैसे पडले.
ह्याचे बी पैसे पडले. आणि तेवढे पैसे असून तू काय करणार रे? बघील तेव्हा किस्सत बसलेला असते तिथे. वाटलं ते बरं झालं की
दिवाळी कशी करू मला कळेना झाले.
हा?
माझे पैसेच पडलं मर्दा.
काय पैसे पडले फक्त आणि बोलतात.
तुझं पण पडलंच काय?
तुम्ही दोघं गोंडी शाळा कोणाला जाय काय रे?
होय.
ए बाबा तू
ए
हा?
अबघ, ए तू
ए थांब रे, थांब
पहिला
मला पडलेला
थांब.
हे ते नंतर ते ते
नाही बाबा.
एक गोष्ट
सांगा लागला
हे
सांगतो ऐक जरा.
काय मग?
हे सांगू नको, कोणाचे पैसे पडलेला असतातच की मग हे काय सांगायलास तू?
अगं तुला सांगतोय, हे पण फुकटाय, हे पण फुकटाय.
आणि काय सांगायला?
अरे
हा.
काय चपटायच काय रे?
अबघ तुम्ही नाही. बरोबर बरोबर.
तू का तुला चपट म्हणाले
अरे फुकट्यानं तू हं?
मापतायस काय? मापतायस मापतायस
आणि तू काय बघतायस?
तू मागतायस
माहिती काय तुझ्यासारखा गुप्ता नाही.
हा?
मग काय?
हे फुकट्याने बोलतात सारखं नसता. जा.
हे जे पडलं आणि ते जे पडलं म्हणून पैसे
ए अबघ
त्याचं पडलं त्याचं पडलं.
सांगतोय सारखं.
तुझ्याकडे पैसे आहेत ना मग जा दिवाळी कर जा बाबा.
जा.
ए
तुला कोण मदत कर म्हणाले काय तू?
करतो जा,
हा जा जा,
ए जा जा.
माझे मी बघतो जा जा.
हा जा बघ बघ जा, दिवाळी कर म्हणून.
अरे करून दे की तुम्ही कसं एवढं खोटं बोलताय सर?
अरे खोटं बोलायला काय संबंध आहे?
पैसे पडले म्हणून सांगतो तुझे मर्दाना.
पडले म्हणजे पडणारच की मग.
हा
अरे पडलं माझं,
काय पडलं माझं
कसं काय पडले?
पडलं रे.
कसं पडलं सांग बाबा.
सांग बे, कसं पैसे पडलं सांगायला पैसे पडले म्हणून.
अरे मी यालतो आणि खिशात असं घाला गेलो आणि कुठे तर पडलं रे मर्दा.
हा आणि मगाशी तर सांगितलंस की पताच्या खोक्यात गेलो तुमच्या, आणि आता सांगणार झालंस की ते पण सांग की.
अरे नाही, ते पत्र्याच्या खोक्यातनं जाऊन आलो आणि कुठं ठेवलं मलाच कळेना झालं.
ते काय करायला गेलं पत्रे शेड मध्ये?
पत्र्याच्या शेड मध्ये
आणि काय हेच की दुसरं काय करणार आहे ह्यो?
हे बी ना काय
मग आयला दिवाळी सण आला चार पैसे शिल्लक ठेवायला बघून बस मग.
माईला हे ठेवायचं रे का आपण पैसे शिल्लक
हा नुसतं दिसला रिकामी नाही लगेच.
अरे ठेवलो रे.
माझे पडलं बाबा पैसे.
हा राख्या कुठं आहेस? ए कसं असतं ते? राख्या कुठं आहेस? हा इन्या कुठं आहेस? लगेच इथं ये तिथं ये. आणि आता रे 200 दे 300 दे, ठेवाल शिक रे जरा, ठेवाल शिक.
मी एक बाबा अबाग तू खोटं बोल नकोस.
अरे म्हणूनच तुझ्याकडे आलो ना वर राखे.
माहितीये काय? हा आले रे जा रे, पैसे बिसे काय जमत नाही बा द्यायला.
अबाग तू माझ्या दारात मारू नकोस इथं. काय पडले म्हणून पैसे मी पडले म्हणून सांगायला इथं माझं खरोखर पडल्यात. तू सांगू नकोस इथं पडले म्हणून.
ह्याचे बी पडले, त्याचे बी पडले.
तुझ्यावर काय बाबा माझा विश्वास नाही सोड.
अरे काय
हे सांगायलाय. अरे ते चालू सांगितलं काय माहितीये का, हे मला उड्या मारून बघायला लागलाय आणि सांगायला लागलाय पैसे पडले म्हणून सर.
तुझं पैसे कुठं पडले सांग बाबा त्यांना.
माहितीये का?
आईला
ही दोघं हित आहेत वय, यांना गावभर हुडका लावली मी.
झालं.
काय झालं आणि?
हे इथंच ये.
काय ह्यो पैसे मागायला तुझ्याकडनं?
होय, पैसे पडले म्हणून सांगायला.
अरे कालच बोनस आलता याचा, असा गट्टा घेऊन आलता माझ्या संग डिगी खेळायला बसलेला, हारले सगळे पैसे आणि तीन तुझ्याकडे पैसे मागत असेल, आहे की नाही?
मग ए रे, काय सांगायला ते?
काय रे बाबा हे?
हा?
हा? हागलास की नाही?
आता तुला इथंच येऊन हागायचं होतं.
मग
हा?
अरे कसं काय रे, तुला खोटं कसं काय बोलू वाटते रे?
अरे नाही, अरे
जरा तर तुला काय मॅनर्स, जरा तर निदान मित्रांपाशी तर खोटं बोललं जाऊ नकोस.
अरे नाही रे,
आणि सांगतोय पैसे बघ.
बरं बे, राहू दे बाबा. अय, तुमचं ए, थांब, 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 थांब.
ए तुझं काय बाबा, तू पण थापच मारलास की माहितीये काय?
ए, थांब, थांब, पैसे मागत ए, थांब, थांब. मी जातो ह्यो का पळायला माहिती आहे काय?
हा,
माझ्याकडे डिगी खेळायला पैसेच नव्हते कारण माझा बोनस आला. ए थांब थांब थांब, यानं माझ्यापाशी ह्याचा बोनस माझ्यापाशी ठेवलेला.
म्हणजे तुझ्यावर पैसे ठेवले ना, आम्हाला सांगायला पैसे पडले म्हणजे.
मला काय म्हटला माहित
अरे काय
आता बोल बघा रे, बोल बघा मगा ना.
आहे काय? राहू दे सोड की बाबा. काय ते? थांब थांब थांब.
हे बी काय थापाडे नाही गे,
एकदम थापाटे. अरे पण हे भामटा आणि ते पण
अरे थापडा संबंध नाही रे बाबा.
हे बी
थापाटच आहे.
ए, राहू दे.
बाबा
काय भामटेच आहे.
जातो की
राहू दे तुमचे पैसे.
कशाला तुम्हाला जुगार खेळायला पाहिजे, दारू प्यायला पाहिजे?
काय रे बाबा हे
हा, जुगार खेळायला पाहिजे, दारू प्यायला पैसे पाहिजे त्यांना.
काय यांच्या दिवाळी दिवाळी काय करतात
आणि म्हणणं मला दिवाळी हे करायचं आणि ते करायचं.
आवाज मग बघ राकेश, ते सोड, ही असलीच आहेत भुसनाळीची. अहो मी कसला माणूस आहे, क्लिअर कट. एक काम कर, मला आहे का नाही खरोखर मला दिवाळी करायची, मला एक 10,000 लागणार होते. तर देतेस काय?
अरे काय डोसकार पडला तर काय, तू ते बरं आणि हे मी नको. तू ह्याच्याकडनं घेणार, त्याच्याकडनं घेणार आणि माझ्यावर 10,000 मागायलास होय तू पण. तुझ्या डोसका काय खोका वेळेस? हा, अरे 10,000 म्हण.
असली मित्र असून काय फायदा नाही बाबा, राहून दे गे.
अरे तुझं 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 ठेवायला येत नाही व्हय. ही बरं म्हणलं, ती बरं म्हणलं, ह्यो काय त्यांच्यावर निघायला लागला ही सारखं लगेच.
हे राकेश, जाऊ द्या सोड तिकडे, जाऊ द्या सोड.
हा बघ की तर मार मागायला. आता ह्याच्याला पैसे ठेवायला काय होते दिवाळी सणाला?
ही तसलीच आहे रे, ही जाऊ द्या सोड. काय त्यांच्याकडे काय लक्ष दे नको. ही सगळे पैसे मागणारच आहेत. मी कधी मागितले काय बघ.
तुम्ही नाही सोडा का मागायला.
तर मला आज माझा जावाई घेणार आहे,
मग मी काय करू त्याला? आणि
त्याला खर्च आहे.
अरे खर्च आहे, मग मी काय करू?
मी कधी मागितले काय पैसे?
अरे म्हणजे ते सगळी गेली म्हणजे त्यांच्यावर तू पण.
तो त्यांनी कसे आहेत, मी कसा आहे?
अरे तू काय गोड बोलून चांगला मारणार निघालास की बाबा.
व्यावलाय.
हा, अरे ती बर्गर तू नको की परवडला. सांगायला आलाय एवढं लेक्चर ऐकून तू सगळं गुण मला तर मला दाखवा लागलायस होय तुझं. आतल्या गाठीत निघलास की तू पण.
अरे बाबा मला लय बोलू नको. काय तुला एक सांगतो, मी काय सगळ्यांना बोलावलाय, तुला मला बोलायचं नाही. तो तुला एक सांगतो. ए मीच जातो काय.
ए इकडे या रे. गेलेलं बरं आहे बघ. त्यात तुम्ही सुधारणार नाही.
<laughs> No, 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 no.
एवढा मी मोठा प्लॅन केलो, माझ्या हातातनं सगळा पूर्ण गेला बघ.